नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं C P allrounder twelve या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
स्मित. आता स्मित म्हटलं तर हसू. आता हसू कोणामुळे येतं बरं? आपल्या आईमुळे, आपल्या मित्रपरिवारामुळे किंवा आपल्या आयुष्यातील अशी एखादी व्यक्ती जिच्या असण्याने, जिच्या हसण्याने नकळतच आपल्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. ही कविता प्रत्येकाच्या आयुष्यातल्या अशा एका व्यक्तीसाठी ज्याच्या असण्याने, हसण्याने आपल्या चेहऱ्यावर हसू येतं. धन्यवाद. नक्की ऐका. स्मित. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. देह रानात असताना मन भानात नसताना, देह रानात असताना मन भानात नसताना हळूच कोणीतरी मंद वाऱ्याची झुळूक होऊन यावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. सांडलेले सुख वेचत असताना स्वतःतच स्वतः गुंतत असताना, सांडलेले सुख वेचत असताना स्वतःतच स्वतः गुंतत असताना आयुष्याच्या नवीन वळणावरती अचानक कुणीतरी भेटावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. कधी नव्हे ते सांगताना स्वप्नात उद्याच्या त्याला पाहताना, कधी नव्हे ते सांगताना स्वप्नात उद्याच्या त्याला पाहताना चाहूल त्याची लागताना अलगद स्मित झळकावं, अलगद स्मित झळकावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. दुःख सारे वाटताना उगा कुणास भेटताना, दुःख सारे वाटताना उगा कुणास भेटताना आदर स्पर्शात असावा आणि शब्दात प्रेम असावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. लहान होऊन जगताना रान सारे फाळताना, लहान होऊन जगताना रान सारे फाळताना बाईतलं आई पण कोणीतरी जपावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. असावं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं. समजून सकाळ वाजता एक उठताना, समजून सकाळ वाजता एक उठताना घाईघाईने सार सावरताना, समजून सकाळ वाजता एक उठताना घाईघाईने सार सावरताना कोणीतरी चुकलं माखलं सांगावं, कोणीतरी चुकलं माखलं सांगावं. असावं साऱ्यांकडेच असं कोणीतरी ज्याच्या एका हॅलोने आपण नकळतच हसावं, आपण नकळतच हसावं.